अल्लाउद्दीन खिलजीने ज्यावेळी इसवी सन तेराशे तीन मध्ये चित्तोडवर स्वारी केली तेव्हा झालेल्या लढाईत चित्तोडचा राणा लक्ष्मण सिंह ठार झाला व राणी पद्मिनीने इतर अनेक राजपुतांनी स्त्रियांसह अग्नीला जवळ करून आत्मत्याग केला. लक्ष्मण सिंहाचे सात मुलगे या लढाईमध्ये ठार झाले व जिवंत राहिलेला एकुलता एक मुलगा अजय सिंह चित्तोडच्या गादीवर आला. अजय सिंह, सजन सिंह व क्षेमसिंह असे दोन मुलगे होते. पण राज्यातील एका बंडखोराचा बंदोबस्त करण्याची कामगिरी अजय सिंहने त्यांच्यावर सोपवली, परंतु त्यांना ती पार पाडता आली नाही. तथापि पुतण्या हमीर याने तीच कामगिरी यशस्वीरित्या पूर्ण केल्याने अजय सिंहने खुद्द आपल्या पुत्रांना गादीचा वारसा न देता तो पुतण्या हमीर याला दिला. त्यामुळे नाराज होऊन हे दोघे बंधू इसवी सन तेराशे वीस च्या सुमारास मेवाड सोडून दक्षिणेत आले. दक्षिणेत आल्यानंतर सजन सिंहने बहामनी राजाची स्थापना करणाऱ्या हसन गंगू बहामनी यांच्याकडे नोकरी पत्करली. सजन सिंह व त्याचा पुत्र दिलीप सिंह यांना वेगवेगळ्या युद्धात दाखवलेल्या पराक्रमाबद्दल त्यांना देवगिरी प्रांतातील मिरतमधील दहा गावं इनाम दिल्याचं फरमान बहामनी सुलताननी काढलं. या फरमानात दिलीप सिंहास राजपुतांना लावतात अशी राणा व शिवाय सरदार ई खास खेल अशी बिरुदावली लावण्यात आली. याच दिलीप सिंह पासून बाराव्या पिढीत बाबाजी भोसले यांचे मालोजी हे पुत्र आणि मालोजी यांचे शहाजी हे पुत्र जन्मास आले आणि शहाजी राजांना शककर्ता छत्रपती शिवाजी महाराज हा पुत्र झाला. दिलीप सिंहाचा नातू बहिरोजी किंवा भोसाजी याच्यापासून या घराण्याला भोसले नाव मिळालं. काही इतिहास अभ्यासकांना मात्र भोसले हे नाव भूषल पासून पडलं असल्याचं अधिक संभवनीय वाटतं. त्यांच्या मते भूषलचा एक अर्थ भूतलावरील शस्त्रधारी म्हणजेच क्षत्रिय योद्धा, क्षत्रिय राजपुरुष असा आहे. त्यामुळे भूषलचे वंशज हे भोशल, भोसल, भोसल, भोसला, भोसले अशी भोसले या शब्दाची परंपरा सिद्ध इतिहास सुसंगत व्युत्पत्ती ठरते. पण भोसले घराण्याचं मूळ चित्तोडच्या राजपूत सिसोदे वंशातील होतं व तशी वंशावळ सुद्धा उपलब्ध आहे. कवींद्र परमानंद आपल्या शिवभारत या काव्यात भोसले घराण्याचा उल्लेख सूर्यवंशी असा करतात. तसा संबंध दाखवणारा उल्लेख भारत कुलम भोसले नामधेयम व भारत कुलम भोसलेख्या जगत्या या समकालीन संस्कृत काव्यात सुद्धा आढळतो. मोगल इतिहासकार काफी खान तसंच कवी जयराम व गागाभट्ट यांनीही भोसले घराण्याचा संबंध उदयपूरच्या सुप्रसिद्ध सिसोदे वंशातल्या राणा राजवंशाशी असल्याचं सांगितलं आहे.
सभासदांनी राजियांच्या वंशाचा शोध घेऊन त्यातील शुद्ध क्षत्रिय सिसोदे वंशातील एक घराणं दक्षिणेत आलं असल्याचं नमूद केलं आहे. मुधोळचं घोरपडे घराणं हे भोसलेंच्या सख्या चुलत बांधव घराण्यापैकी आहे. तेही स्वतःला सिसोदिय वंशीय राजपूत क्षत्रिय असल्याचे मानतात. आपण त्यांचे म्हणजेच घोरपड्यांचे बिरजदार आहोत, म्हणून त्यांच्या इस्टेटीमध्ये आपला वाटा आहे असा दावा शहाजीराजांनी सोळाशे चाळीस पूर्वीच कायदेशीररित्या सरकार मान्य करून घेतला होता. एवढेच नव्हे, शहाजीराजांचे आजोबा बाबाजीराजे भोसले जन्म पंधराशे तीस किंवा पंधराशे तेहतीस ज्यांच्याकडे वेरूळ परिसरातील पिढीजात पाटीलकी होती, तेही स्वतःला राणा राजा राजे असं मानत व सिसोदिया राजपूत लक्ष्मण सिंह यास आपला मूळ पुरुष मानित. जयपूर रेकॉर्डमध्ये आग्रा येथील रामसिंह यांच्या अधिकाऱ्याने केलेली जी नोंद आढळते ती अशी: He is a good genuine Rajput and says appropriate thing marked by the spirit of a Rajput. याशिवाय इंग्रजांच्या वखारीमध्ये डब्ल्यू फास्टर कालखंड सोळाशे पंचावन्न ते साठ यांनी संपादित केलेल्या रेकॉर्डमध्ये शिवाजी is a Rajput अशी नोंद आढळते. खुद्द शहाजीराजांनी विजापूरच्या अली आदिलशहाला सहा जुलै सोळाशे सत्तावन्न रोजी पाठवलेल्या एका पत्रात आम्ही राजपूत लोक आहोत असा उल्लेख केलेला आहे. शिवाजी महाराजांनंतरच्या छत्रपती शाहू व साताराचे प्रतापसिंह महाराज यांच्या काही आज्ञापत्रात आपण सिसोदी वंशीय राजपूत असल्याचं म्हटले आहे. पण त्यावर भर न देता शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा आधीपासूनचे जे उल्लेख आढळतात हे लक्षात घेणे आवश्यक आहे. हे एवढ्यासाठीच की छत्रपती शिवाजी महाराजांचे क्षत्रियत्व सिद्ध करून त्यांची राज्याभिषेक योजना तडीस जावी म्हणून उदयपूरच्या त्यावेळच्या मान्यताप्राप्त क्षत्रिय घराण्याशी कोणीतरी भोसले वंशावळीचा धागा नेऊन भिडवला अशा स्वरूपाची जी टीका काही लोक करतात त्यांना परस्पर उत्तर मिळावं यासाठीच हा व्हिडिओ बनवण्याचा खटाटोप करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया खाली कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया.